नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या घरामध्ये खूप कष्ट चालू असेल, सतत भांडण, वादविवाद, तंटे होत असतील किंवा आपल्या घरामध्ये सतत एखादी व्यक्ती आजारी पडत असेल, आजारपणच कमी होत नसेल, तर या सर्वांवरती उपाय म्हणून आज आपण शिवलिंगावरती असे काही प्रभावी उपाय करणार आहोत की त्याच्यामुळे ज्या काही आपल्या समस्या आहेत त्या सुटण्यास मार्ग मिळतो. तर हे उपाय कोणते आहेत ते उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, शिव महापुराण कथा असं सांगते की आपलं एखादं काम होत नसेल, अडकत असेल किंवा खूप थकले असाल तुम्ही ते काम करून त्या कामासाठी, तर सोमवारच्या दिवशी तुम्ही तुपाच्या दिव्यात काळं तीळ टाकायचे आणि भगवान शंकरांच्या मंदिरासमोर महादेवांचं नाव घेऊन आपण दिवा लावायचा. ज्या कामासाठी तुम्ही खूप व्यस्त झाला आहात किंवा त्रस्त झाला आहात त्या कामासाठी एक वेळेस तुम्हाला दिवा लावून प्रार्थना करायची आहे की त्या कामासाठी आणि त्याच्यानंतर मग आपण त्या कामासाठी जायचं आहे. बघा, ते काम पुढे गेलेलंच असेल. त्याच्यानंतर दुसरा उपाय मैत्रिणींनो, आपण काय करायचं आहे बघा, कोणत्याही एखाद्या सोमवारी 7 बेलपत्र भगवान शिवांच्या शिवलिंगावरती समर्पित करायची आहेत आणि तीच बेलपत्र उचलून आणायची, लाल कपड्यामध्ये बांधायची आणि ज्यांचा व्यापार, उद्योग, व्यवसाय असेल ना, नोकरी असेल, खूप कष्ट करून पण ती चालत नसेल, तर जीवनामध्ये त्यांच्या खूप दुःख असेल, तर ते बेलपत्र 1 महिने किंवा 2 महिने आपल्याजवळ सुरू ठेवायचे आहेत. कारण ते बेलपत्र आपण शिवलिंगावरती वाहिलेले असतात आणि तेच बेलपत्र आपण नंतर आपल्याजवळ ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर तिसरा उपाय असा की शास्त्र असं सांगतं की ज्यांच्या घरात संपत्तीची कमी आहे, पैसे येतच नसतील, खूप टेन्शन चालू असेल, अशा व्यक्तींनी उसाचा रस तुळशी मातेच्या कुंडीमध्ये आपल्याला अर्पण करायचा आहे. 7 वेळा काय करायचं बघा, 7 वेळा आपण भगवान शिवांचं नाव घ्यायचं आणि भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती सर्वप्रथम अभिषेक करून घ्यायचा आहे उसाच्या रसाने आणि त्याच्यानंतर तुळस जी आहे कुंडीमध्ये आपल्या, त्या तुळशीला 7 वेळेला आपलं नाव, गोत्र बोलायचं आणि तो रस सोडायचा. यामुळं किमान 3 वर्षामध्ये तरी तुम्हाला खूप बदल झालेला दिसून येईल आणि लक्ष्मीची कमी तुमच्याकडे राहणार नाही. आता एक प्रयत्न असा करावा की ज्याच्या पोटामध्ये सतत दुखत राहतं बघा, काही ना काही तर त्यांना पोटासंबंधित आजार असतात, तर अशा वेळी आपण काय करायचं, बेलपत्र जे आहेत ना ते बेलपत्राचं वृक्षाखाली आपण एक बेलपत्राचं पान घ्यायचं आणि शिव आणि शक्तीचं नाव घेऊन भगवान शंकर आणि पार्वतीच्या नावाने तो बेलपत्राच्या झाडाखाली आपल्याला दिवा लावायचा आहे. भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या नावाने आपल्याला दिवा लावायचा आणि माता पार्वतीला विनंती करावी की माता, माझ्या ज्या काही पोटासंबंधित जोडलेल्या समस्या आहेत त्या समस्या तू दूर कर, अशी आपण प्रार्थना करायची आहे दिवा लावून झाल्याच्या नंतर. आता एक गोष्ट या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवा की आपण जेव्हाही भगवान शंकरांच्या मंदिरात जाणार तेव्हा भगवान शिवांचे पूजन करून आपण परत येताना भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये जो बाहेर नंदी असतो बघा, त्या नंदीच्या कानामध्ये तुम्हाला जी काही तुमची इच्छा आहे मनातील ती बोलून दाखवायची आहे. शिवाय ओम नमः शिवाय बोलावं आपण आणि आपल्या मनातील इच्छा नंदीच्या कानामध्ये बोलून यावं. यामुळं आपल्या इच्छा 3 महिन्यामध्ये पूर्ण होण्यास मदत होते. पुढचा उपाय म्हणजे घरात जर कोणी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीला तुम्हाला काय करायचं आहे बघा. तर शिवपुराणामध्ये असं सांगण्यात येतं की सोमवारची अष्टमी असते. सोमवारच्या दिवशी जर अष्टमी आली ना तर त्या दिवशी तुम्हाला चण्याची डाळ सोमवारच्या दिवशी मंदिरामध्ये अष्टमीच्या दिवशी दान करायचे आहे. त्या व्यक्तीवरून, जी आजारी व्यक्ती आहे त्या व्यक्तीवरून आपल्याला ती 2 वेळा उतरवून घ्यायची आहे आणि भगवान शंकरांच्या नावाने भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये शिवलिंगावरती अर्पण करून द्यायचे आहे. त्या व्यक्तीला शारीरिक कष्टापासून निश्चितच आराम मिळतो बघा. जेव्हा आपण मंदिरामध्ये दिवा लावतो तेव्हा तो लावत असताना सुद्धा आपल्याला काही नियमांचं पालन करावं लागतं. जसं की आपण दिव्यामध्ये जी वात लावतो, वात घालतो, त्या दिव्याचं मुख जे आहे ते आपल्याला दक्षिणेकडे ठेवायचं नाही तर पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे असेल अशा पद्धतीने आपल्याला दिवा लावायचा. तर मैत्रिणींनो, अजून एक गोष्ट ती म्हणजे तुळशीसमोर आपण जेव्हा दिवा लावतो तर हा दिवा लावत असताना नेहमी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपण लावावा. तर यामुळे काय होतं बघा, आपल्या जी काही संपत्ती आहे ती स्थिर राहते. आणि पिंपळाच्या वृक्षाखाली जर तुम्ही दिवा लावला तर त्यामुळे सुद्धा किंवा वडाच्या झाडाखाली जर आपण दिवा लावला तर आपल्या घरामध्ये धनधान्याची प्राप्ती होत असते. मैत्रिणींनो, जर तुम्हाला शक्य असेल तर आवळ्याच्या झाडाखाली तुम्ही फुलवातीचा दिवा निश्चितच लावा, कारण यामुळं धनवृद्धी आणि सुखसमृद्धी आपल्याला मिळत असते. जर घरामध्ये दुःख आले असेल, काहीतरी टेन्शन येत असेल किंवा सतत कष्ट येत असेल, एखादी गोष्ट तुम्हाला सतत चिडचिड निर्माण करत असेल, तर अशा वेळी पार्थिव शिवलिंगाचं घरामध्ये आपण स्थापना करायची आहे आणि 7 झाडांची पानं तोडून आणायची आणि आचमन करायचं आणि शिवाला ती अर्पण करायची. आता ही 7 झाडांची पानं तोडून भगवान शंकरांच्या पिंडीवरती तुम्हाला अर्पण करायचे आहे. यामुळं तुमचं दुःख नक्कीच कमी होईल. जर आपल्याला खूप थकल्यासारखं वाटत असेल, डोकं दुखत असेल, खूप कष्ट निर्माण होत असेल, तर पिंपळाची 5 पानं घ्यावी, ताटामध्ये ठेवावी, त्याच्यावरती आपण जेवण करायचं आहे. भगवान शंकरांचं कुंदकेश्वर महादेवाचं नाव घेऊन जेवण करायला प्रारंभ करावा आणि 15-20 मिनटं तुम्हाला बघा लगेच आराम पडेल. 15-20 मिनटामध्येच जर तुम्ही कुंदकेश्वर महादेवाचं नाव घेऊन ही सेवा केली तर तुम्हाला सुखाची अनुभूती येईल. आता पुढचा उपाय म्हणजे गूळ, तांदूळ, लाल फूल आणि लाल मिरचीचे 11 दाणे तांब्याच्या कलशामध्ये टाकावे आणि आपण काय करायचं, ते आपण तांब्या आपल्या नेत्रांसमोर घ्यायचा, डोळ्यासमोर घ्यायचा आणि तो सूर्यनारायणाला आपण जल अर्पण करायचं, अर्घ द्यायचं. ज्याप्रमाणे आपण सूर्याला अर्घ देतो त्याचप्रमाणे रविवारच्या दिवशी किंवा सोमवारच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दररोज रात्री शिवलिंगाजवळ दिवा लावावा. अशा अनेक परंपरा प्राचीन काळापासून प्रचलित आहेत, ज्यांचे पालन करून माणसाला सर्व दुःख प्राप्त होतं. या पद्धतीने पालन केल्यास अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. त्यामुळे आपण शुभ परिणाम प्राप्त करण्यासाठी दररोज रात्री 11 ते 12च्या दरम्यान शिवलिंगासमोर दिवा लावावा अशी परंपरा असते. या उपायामागे एक प्राचीन कथा सांगितलेली आहे. तर प्राचीन कथेनुसार प्राचीन काळी गुणनिधी नावाची व्यक्ती अत्यंत गरीब होती आणि अन्न शोधण्यासाठी ती इतरत्र फिरत होती. या शोधात रात्र झाली आणि तो एका शिवमंदिरात पोहोचला. या मंदिरात रात्र काढावी असं गुणनिधींना वाटलं. रात्री तिथं खूप अंधार झाला. हा अंधार दूर करण्यासाठी त्यांनी तिथे शिवमंदिरात वस्त्र जाळले आणि रात्री भगवान शंकरांसमोर दिवा लावला. यामुळं त्या व्यक्तीला पुढील जन्मात देवांचे खजिनदार कुबेरदेव हे पद प्राप्त झाले. या कथेनुसार जो व्यक्ती संध्याकाळी शिवमंदिरात दिवा लावतो त्याला अपार संपत्ती आणि समृद्धी प्राप्त होते. त्यामुळे कोणत्याही शिवलिंगासमोर रात्री नियमितपणे दिवा लावावा आणि दिवा लावताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. मैत्रिणींनो, भगवान शंकराची आराधना केल्यानं भक्तांचे आर्थिक प्रश्नही दूर होतात. जो व्यक्ती नित्यनियमाने त्याची आराधना करत असतो त्याला अमाप संपत्ती प्राप्त होऊ शकते.
तर मैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया तशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.